देवाभाऊंकडे फक्त मालकांचंच चालतं, त्यामुळे सोलापूरला IT park मंजूर झाल्याचं प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शहर उत्तर मतदारसंघातील 15 कोटींच्या रस्ते कामाचा शुभारंभ पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की, माझ्या शहरातील बेरोजगार युवक पुणे मुंबईतील IT कंपन्यांमध्ये नोकरी करतात, त्यांना आपल्या शहरातच रोजगार मिळावा या तळमळीनं आमदार विजयकुमार देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे IT पार्कची मागणी केली. त्यांनी त्याच व्यासपीठावरून सोलापूरसाठी IT पार्कची घोषणा केली. आता IT park उभं राहील. तसंच मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे फक्त आमदार विजयकुमार देशमुख यांचंच चालतं असंही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलं.
मी खास करून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मालकांना मनापासून धन्यवाद देईन की आपण 5 टर्मचे ज्येष्ठ आमदार म्हणून आपण काम केलं, या शहराचं पालकमंत्री म्हणून काम केलं, राज्याचं मंत्री म्हणून काम केलं. पण हे सगळं करत असताना मी सातत्यानं बघत आलोय मालकांचं आपल्या मतदारसंघातल्या जनतेवरचं प्रेम हे मात्र मी सातत्यानं बघत आलो. अगदी छोटा मोठा विषय असेल, रस्त्याचा असेल, छोट्या मोठ्या गल्लीमधला अगदी रस्त्याचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, या भागातल्या लोकांचे व्यक्तिगत प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांसंदर्भात मालकांनी सातत्यानं भूमिका घेऊन काम केलं आणि जीवाभावाचे कार्यकर्ते बांधण्याचं काम या निमित्तानं मालकांनी केलं. त्यासोबत भारतीय जनता पक्षाला बळ देण्याचं काम मालकांनी आयुष्यभर आपल्या आयुष्यामध्ये केलं आहे.
भागातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या, रस्ता असू द्या, ड्रेनेजचं काम असू द्या, या सगळ्या जेव्हापासून युती सरकार आलं आणि मध्यंतरी पुन्हा नव्हतं, पण जेव्हा युती सरकार आलं तेव्हा आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला विशेष निधी म्हणून आमदारांना जे दिलं, त्या आमदारांना केवळ केवळ ज्या हद्दवाढ झालेला भाग होता, जिथं कोणी विकास केला नाही, केवळ हद्दवाढ करून लोकांचे हाल अपेक्षा केले, त्या भागाला विकास करण्यासाठी त्यांनी कोट्यवधी रुपये दिलं आणि त्याच कामामधनं आज आपण बघतोय प्रत्येक ठिकाणी पिण्याचं पाणी, ड्रेनेज आणि रस्त्याचं काम आजही सुरू आहे. आज तगायत या कामामध्ये, या रस्त्याच्या कामामध्ये 9 कोटी रुपयाचे काम या प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मध्ये चालू आहेत आणि येणाऱ्या या आपल्या या बजेटमध्ये त्या डीपीडीसीच्या रक्कममध्ये पालकमंत्र्यांनी जे आपल्याला डीपीडीसी रक्कम दिलं त्याच्यामध्येही 5 कोटी रुपयाचं काम आता सध्याला चालू आहे, होणार आहे. म्हणजे या भागातला एकही बोळ, एकही रस, एकही गल्ली बिना पाण्याचा, बिना ड्रेनेजचा आणि रस्त्याचा राहणार नाही. आपण बघतोय बिडी घरकुलमध्ये सगळीकडेच आपल्याला ह्या सगळ्या सोयी उपलब्ध होणार आहेत.
या प्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, मंडल अध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, माजी नगरसेवक विनायक विटकर, राजकुमार भिंगारे यांच्यासह राजकुमार पाटील, शंकर शिंदे, बाबूराव जमादार, प्रसाद कुलकर्णी, बिपिन धुम्मा, जगदीश भंडराव, सुभाष पवार, बाळासाहेब आळसंदे, विजय इप्पाकायल, सतीश भरमशेट्टी, सतीश सिरसिल्ला, रुचिरा मासम, रोहन सोमा, नरेश दासरी, प्रकाश महंता, राजू हिबारे, किसन गर्जे, विरेश उंबरजे, गौतम कसबे, राहुल शाबादे, चेतन पाटील, शिवराज पवार, प्रवीण वाले, जाकीर सगरी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.